भोगावती सहकारी साखर कारखाना प्रशासनानं सभासदांची विश्वासार्हता जपली आहे. शेतकऱ्यांच्या शेतातील सर्व ऊस गाळप झाल्यानंतरच गळीत हंगामाची सांगता केली. भोगावती शेजारील बहुतांश साखर कारखाने फेब्रुवारी अखेरच बंद झाल्यानं अन्य कारखाना क्षेत्रातील ऊस उत्पादक शेतकऱ्याला देखील भोगावती आधार ठरली आहे. या हंगामातील शेवटचे खेप मारत असताना बैलगाडी चालक तसंच ट्रॅक्टर चालकांनी आपली वाहनं सजवून मोठ्या उत्साहात या सांगता समारंभामध्ये सहभाग घेतला. पावसाळा लांबल्यानं यावर्षीचा ऊस गळीत हंगाम उशिरा चालू झाला होता. मात्र झालेला पाऊस आणि बदललेल्या वातावरणामुळे ऊस उत्पादनात सगळीकडेच घट झाली होती. त्यामुळं कारखान्याच्या क्रशिंगमध्ये मागील वर्षीच्या तुलनेत मोठी तफावत आहे. जिल्ह्यातील कारखान्यांनी ऊस गाळपाचं ठेवलेलं उद्दिष्ट त्यांना गाठता आलं नाही. आज भोगावती सहकारी साखर कारखान्याच्या यावर्षीच्या गळीत हंगामाची सांगता करत असताना 4,20,000 टन ऊस गाळपाचा आकडा ओलांडलाय. कारखान्याचे अध्यक्ष शिवाजीराव पाटील, सर्व संचालक आणि शेती विभागानं शेतकऱ्यांना आपला सर्व ऊस भोगावतीला पाठवावा असं आवाहन करत करारानुसार ऊसाचं एकही कांड सभासदांच्या शेतात शिल्लक ठेवणार नाही असा विश्वास दिला होता. तसंच फेब्रुवारी 22 ते 28 या कालावधीत प्रति टन 50 रुपये, 1 मार्चपासून कारखाना संपेपर्यंत प्रति टन 100 रुपये जादा दर देण्याचं जाहीर केलं होतं. त्याप्रमाणे कारखाना प्रशासनानं करारधारक शेतकऱ्यांचा ऊस कारखान्याला घेऊनच कारखान्याची सांगता केली. त्यामुळं सभासदांची विश्वासार्हता जपल्याचं सभासदांतून बोललं जात आहे. हंगामातील या शेवटच्या दिवशी कारखान्याचं संचालक मंडळ तसंच कार्यकारी संचालक आणि शेती विभागानं प्रत्येक गटावर जाऊन शिल्लक ऊसाची चौकशी करत शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन ऊस तोडणीची यंत्रणा राबवली.
हंगाम 2024-25 करता जे काय आपलं उद्दिष्ट गाळपाचं ठेवलं होतं 5.5 लाखाचं, त्याची पूर्तता कमी झालेली आहे. 4,20,000च्या दरम्यान गाळप पूर्ण होईल आणि कारखान्याच्या सभासदांचा कराराचा अगर बिगर कराराचा कार्यक्षेत्रातील सर्व ऊस कारखान्यानं आणण्याची जबाबदारी घेतली होती, त्याप्रमाणे तीही पूर्णही करत आहोत आम्ही. तसंच तोडणी वाहतूक संघटनेनं आपल्याला जे काही सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचंही धन्यवाद. विशेष करून खास करून सभासदांचं धन्यवाद मानणं का गरजेचं आहे, जिल्ह्यातील इतर कारखाने बंद झाले असताना आपल्या कारखान्यानं शेवटपर्यंत अगदी मार्च महिन्याच्या मध्यापर्यंत कारखाना चालू ठेवून सर्व सभासदांचा ऊस कारखान्याकडे आणलेला आहे.
आज शेवटच्या खेपेसाठी बैलगाडी ऊस तोडणी कर्मचाऱ्यांनी ऊस तोडीसाठी जय्यत तयारी केली होती. मोठ्या उत्साहात ऊस तोडणीसाठी पहाटेपासूनच ऊसाचे फड ऊसतोड मजुरांनी फुलले होते. बघता बघता ऊस शेतीचे वाफे तुटून पडत होते. तसंच बैलगाडी मजुरांकडून हा ऊस कारखान्याला पाठवण्याची लगबग सुरू होती. शेवटची खेप असल्यानं बैलगाड्या आणि ट्रॅक्टर सजवून ही मंडळी मोठ्या उत्साहात कारखान्याच्या दिशेनं जात असल्याचं चित्र दिसत होतं.